गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकारणात परिचारक या नावाचा दबदबा आणखी वाढला आहे आणि त्याला दामाजी सहकारी साखर कारखान्यास एन सी डी सी कडून मिळालेल्या शंभर कोटींच्या कर्जासह आणखी इतर कारणेही तशीच आहेत. दोन हजार चौदा पासून पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात राज्यातील पक्ष नव्हे तर परिचारक हाच आमचा पक्ष अशी श्रद्धा असलेले परिचारक समर्थक भाजपशी जोडले गेले, ते केवळ परिचारक यांनी भाजपशी दोस्ताना करण्याचा निर्णय घेतल्याने. त्यांच्या या निर्णयामागे देखील तशीच कारणे आहेत. त्यात दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ पुनर्रचना झाल्यानंतर शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादीला सोलापूर जिल्ह्यातून मोहिते पाटील यांची मनधरणी करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्यास भाग पाडलेल्या स्वर्गीय माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांना मोहिते पाटील यांच्यासाठी उमेदवारीचा त्याग करण्यास शरद पवार यांनी भाग पाडला. कुर्डवाडीच्या मेळाव्यात शरद पवार यांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्याऐवजी विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर केवळ शरद पवार हे योग्य राजकीय पुनर्वसन करू अशी ग्वाही दिल्यानंतर परिचारक गटाने माघार घेतली होती. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील हे जवळपास पस्तीस हजार इतक्या मतांनी पराभूत झाले आणि त्यांचं त्यांच्या अपरोक्ष खापर देखील पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील मोहिते पाटील समर्थकांनी परिचारक यांच्यावरच फोडला. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात मोठमोठी कामे घेणारा ठेकेदार अशी प्रतिमा असलेल्या Samadhan Autade यांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीत बिघाडाचा फटका प्लस अपक्ष धनुष्यबाण चिन्ह आणि उद्धव ठाकरेंची मंगळवेढ्यातील सभा याचा फटका सहन करावा लागलेल्या भाजपचे सहयोगी उमेदवार Prashant Paricharak यांना बसला आणि अवघ्या साडेआठ हजारां मतांनी Prashant Paricharak यांना पराभव पत्करावा लागला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत स्वतः स्वर्गीय माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांना भाजपकडून मैदानात उतरवण्यात आलं. खरं पण Samadhan Autade यांनी अपक्ष उमेदवारी आणि स्वर्गीय माजी आमदार भारतनाना भालके यांची सर्वसामान्य जनतेत गॉडफादर म्हणून निर्माण झालेली प्रतिमा स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी सामान्य जनतेसाठी घेतलेली आक्रमक भूमिका आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी याचा परिणाम म्हणून भारतनाना भालके हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत चौदा हजाराच्या आसपास मतांनी विजयी झाले. पुढे दोन हजार वीसच्या कोरोना काळात स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या पाठोपाठ दोनच महिन्यानंतर भारतनाना भालके यांचं निधन झालं आणि दोन हजार एकवीसला विधानसभेची पोटनिवडणूक लागली. त्यावेळी Prashant Paricharak हे विधान परिषदेत प्रतिनिधित्व करीत होते. त्यामुळे भाजपने विद्यमान आमदार Samadhan Autade यांना भाजपच्या चिन्हावर पोटनिवडणुकीत मैदानात उतरवलं. दोन वेळा परिचारक यांच्या विरोधात लढलेल्या परिचारकांनी पंढरपूरकरांसाठी काय केले असा सवाल पूर्वीच्या दोन विधानसभा निवडणुकीत उपस्थित करीत असलेल्या Samadhan Autade यांचा प्रचार करण्याची आणि त्यांना विजयी करण्याची जबाबदारी भाजपने परिचारक यांच्यावर टाकली आणि आपल्या समर्थकांना मोठ्या मालकांची शपथ देत परिचारक यांनी ती पूर्णही करून दाखवली. ते सामने आले ते जून दोन हजार बावीस मध्ये पार पडलेल्या संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आणि इथून पुढे मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात आमदार आवताडे समर्थक आणि परिचारक समर्थक यांच्यात उभी फूट आणखी पडली आणि त्यास साथही मिळाली ती समविचारी आघाडीच्या रूपाने भगीरथ भालके यांची. दामाजी कारखान्याचे चेअरमन राहिलेले आमदार Samadhan Autade यांची सभासदांनी निवडणुकीत हकालपट्टी केली आणि स्वतः Samadhan Autade हे देखील संचालक म्हणून विजयी होऊ शकले नाहीत. आता याच दामाजी सहकारी साखर कारखान्यास एन सी डी सी मार्फत दामाजी कारखान्यास रुपये शंभर कोटी कर्ज मंजूर करण्यासाठी Prashant Paricharak यांनी परिश्रम घेऊन पाठपुरावा केलाय. त्यामुळे दामाजीस कर्ज रुपये शंभर कोटी मंजूर झाले असून माजी आमदार Prashant Paricharak यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे कर्ज मंजूर झाल्याचे आभार व्यक्त करण्यात Prashant Paricharak यांचा सत्कार करीत या कर्ज मंजुरीमुळे दामाजी कारखान्यास नवसंजीवनी मिळणार असल्याची ग्वाही चेअरमन शिवानंद पाटील यांनी दिली आहे. त्यामुळं मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात परिचारक यांचा दबदबा वाढला असून Prashant Paricharak यांची दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विधानसभेची वाट आणखी सोपी होईल असाच विश्वास समविचारी व्यक्त होताना दिसून येत आहे.